नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण श्रावण महिना स्पेशल घरच्या घरी बासुंदी, तेही अगदी झटपट कशी बनवायची ती पाहणार आहोत. चवीला तर खूपच छान लागणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला दोन कप म्हैशीचं दूध लागणार आहे. इथे मी एक पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये आपल्याला दोन कप दूध घालून घ्यायचं आहे. इथे शक्यतो म्हैशीचा दुधाचा वापर करायचा, म्हैशीचं दूध घट्टसर असतं त्यासाठी. आता या दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅस मी मंदच केलेला आहे. दूध आपलं उकळत आहे. आता यामध्ये आपण थोड्याशा केसरच्या काड्या घालून घेऊयात. केसर घातल्यामुळे बासुंदीला रंग छान येतो. आता आपण हे एकसारखे यामध्ये मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला मी गॅस मंदच ठेवलेला आहे. दुधाला छान अशी उकळी यायला सुरुवात झाली आणि केसरचा संपूर्ण रंग यामध्ये उतरायला सुरुवात झाली की यामध्ये आपण अर्धा कप साखर घालून घेणार आहोत. इथे आपण दोन कप दूध वापरलेलं होतं, त्यासाठी अर्धा कप साखर पुरेशी आहे. जर तुम्हाला बासुंदी जास्त गोड बनवायची असेल नाहीतर कमी गोड बनवायची असेल तर तुम्ही आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही साखर आपण यामध्ये पूर्णपणे विरघळून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. काजू, बदाम, मनुके आणि चारोळ्या घेतलेल्या आहेत. सर्वात आधी मनुके आणि चारोळ्या आपण यामध्ये घालून घेऊयात. काजू आणि बदाम मी नंतर घालणार आहे. गॅस मंद करूया आणि हे मिश्रण आपण थोडा वेळ असंच गरम व्हायला गॅसवरती ठेवून देऊयात. आता या बासुंदीला घट्टसरपणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला बाकीचे पदार्थ घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी अर्धा कप कोमट दूध घेतलेलं आहे. या कोमट दुधामध्ये आपल्याला तीन कप मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. ही मिल्क पावडर आपण यामध्ये संपूर्णपणे विरघळून घ्यायचे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होऊन न देता हे मिल्क पावडर आपण यामध्ये अशा पद्धतीने बघा मिक्स करून घ्यायचे. इथे मी गुठळ्या अजिबात यामध्ये होऊन दिलेल्या नाही आहेत. आता हे मिश्रण आपल्याला या गॅसवरील बासुंदीमध्ये घालून घ्यायचं आहे. मिश्रण घातल्यानंतर गॅस मोठा करूया आणि या मिश्रणाला आपण सतत हलवत राहायचे, जोपर्यंत या बासुंदीला घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. आता आपण मगाशी जे काजू आणि बदाम ठेवले होते तेही आपण क्रश करून यामध्ये घालून घेतलेले आहेत. गॅस मंदच करून आपल्याला थोडा वेळ हे मिश्रण असंच उकळवून द्यायचे. तुम्ही बघा अगदी थोड्या वेळातच हे मिश्रण घट्टसर तयार झालेलं आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे या मिश्रणाला दाटसरपणा लगेच आलेला आहे. चव तर याची खूपच छान लागते. अशी ही बासुंदी बघा खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थोडा वेळ थंड होऊन देऊयात. थंड झाल्यानंतर हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून देऊया. अशा पद्धतीने बघा अगदी झटपट होणारी थंडगार अशी बासुंदी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन चमचमीत गोड आंबट तिखट रेसिपीसोबत. तोपर्यंत.